तर मंडळी, तयार आहे आपल्या बाप्पांसाठी बाप्पांच्या आवडतीचा मोदक. नमस्कार मित्रांनो, अर्जुन प्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज गणेश चतुर्थी आहे आणि गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात, पण मोदक बनवणं खूप कठीण आहे असं तुम्हाला वाटत असेल. तरी आज आपण कमी खर्चामध्ये कसा मोदक बनवायचा हे पाहणार आहोत. तर याच्यासाठी लागणारे साहित्य अशाप्रमाणे आहेत. आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, 5 काजू, 5 बदाम कट करून घेतलेले आहे, सुंठ बारीक करून घेतलेली आहे, अर्धी वाटी गूळ आहे, तेल आहे, गव्हाचे पीठ आहे, अर्ध पातेले लहानसं आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. तर चला आपण मंडळी चालू करूयात. तर मंडळी, आपण गॅस चालू करून घेऊयात आणि त्याच्यावरती पॅन किंवा तवा ठेवू शकता. आपला पॅन गरम झालेला आहे आणि आपण याच्यामध्ये आता अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेऊयात. तर मित्रांनो, छान असे रोस्ट होत आहेत शेंगदाणे, चांगले भाजत आहेत बघा. तर आपण शेंगदाणे काढून घेऊयात, चांगले भाजलेले आहेत आता. तर मंडळी, आपण आता शेंगदाण्याचा कूट करून घेऊयात. शेंगदाणे असे जाडसर ठेवायचे, जास्त त्याला बारीक नाही करायचे. तर मंडळी, तयार झाले आपल्या शेंगदाण्याचा कूट आणि आपण हे काढून घेऊयात. तर मंडळी, आपण गव्हाचे पीठ परातीमध्ये घालून घेऊयात आणि 1 चम्मच मीठ घालून घेऊयात पीठ मळण्यासाठी आणि 1.5 चमचा तेल घालून घेऊयात आपण आणि छान असं कणिक मळून घेऊयात. आपण आता थोडं थोडं असं करून पाणी घालून कणिक मळून घेऊयात. छान असं मऊसूत कणिक मळून होते याच्यामुळे. तर मंडळी, आपले कणिक मळून झालेले आहे. तर आपण पुढील तयारी करून घेऊयात. तर मंडळी, आपण गॅस पेटवून घेऊयात आणि कढई ठेवून घेऊयात. त्याच्यामध्ये गूळ आपण घालून घेतलेला आहे. छान गूळ कॅरेमल होत आहे आणि आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आणि परतून घेऊयात छान.
आता आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे याच्यामध्ये आणि मिक्स करून घेऊयात. खूप छान सुगंध येत आहे. सुंठ वगैरे घातलेले आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे छान सुगंध येतोय. लाटून घेऊयात आपण पारी व्यवस्थित अशी. तर आपण याच्यामध्ये सारण घालून घेऊयात. तर मंडळी आपण अशा कळ्या पाडून घेऊयात एक एक करून, छान अशा कळ्या पाडून घेऊयात. तर आपण मोदक बनवून घेऊया छान असा. तर मंडळी छान असा मोदक तयार झालेला आहे. तर मंडळी आपल्या गव्हाच्या पिठाचे मोदक छान असे आपण तयार करून घेतलेले आहेत. तर आपण याला शिजवून घेऊयात छान असं. गॅस आपण पेटवून घेऊयात. तर मंडळी आपलं इडली पात्र गरम झालेले आहे. आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. आपण याच्यामध्ये मोदक शिजवायला ठेवणार आहोत. तर आपण एक एक करून असे मोदक ठेवून घेऊयात. तर आपण याला झाकण लावून घेऊयात आणि वाफेवरती शिजण्यासाठी ठेवूयात. आपण आता बघूयात झालंय का नाही, शिजले का नाही, उघडून पाहूयात. छान असं टेक्स्चर आलं आपल्या मोदकांना. आपण काढून घेऊयात. तर मंडळी तयार आहे आपल्या बाप्पांसाठी बाप्पांच्या आवडतीचा मोदक. तर तयार आहे मित्रांनो छान अशी मोदकाची डिश आपल्या बाप्पांसाठी. रेसिपी आवडल्यास मित्रांनो नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झाली आणि तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल. आम्ही नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करू. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.